हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुम्हा सर्वांचं अजून एका आपल्या नवीन व्हिडिओसोबत. तर आज आहे कियांशचं अन्नप्राशन. तर अन्नप्राशन म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील 16 संस्कारापैकी एक आहे. म्हणजेच बाळाला जन्मानंतर 6 महिने ते फक्त आईच्या दुधावरच अवलंबून असतं आणि त्यानंतर पारंपरिक पद्धतीने पहिल्यांदा बाळाला जेवण दिलं जातं, त्याला अन्नप्राशन संस्कार असं म्हणतात. असो, कुठल्याही शुभकार्याला रांगोळीशिवाय शोभा येत नाही. तर इकडे चालू आहे माझी रांगोळी काढणं, पोस्टर रांगोळी काढते आणि अन्नप्राशन संस्कार करून 1 महिन्याच्या वर होत असेल. व्हिडिओ खूप लेट अपलोड करते, त्याचं कारण म्हणजे डिलिव्हरीनंतर सासरी गेले आणि त्यानंतर दिल्लीला आले. यांच्यासोबत अचानक एवढा लांबचा प्रवास ट्रॅव्हलिंग झाल्यामुळे बाळ पण आजारी पडला आणि मी सुद्धा. असो, इकडे चालली आहे माझी रांगोळी काढणं आणि रांगोळी काढायला सुरुवात केली की पावसाने एवढा गोंधळ घातला की बास. आणि मला रांगोळी परफेक्ट काढल्याशिवाय अजिबात समाधान भेटत नाही. तरी त्यानंतर रांगोळीचा बॅकग्राऊंड रेड कलरने केला आणि खाली हायलाईटसाठी येलो कलर टाकला आणि येलो कलरच्या हायलाईटवरती कियांश चे अन्नप्राशन असं नाव टाकलं आणि सगळ्यात शेवटी पूर्ण रांगोळीच्या साईडने बॉर्डर व्हाईट कलरने केली. आणि अशा प्रकारे झाली माझी सिम्पल बट स्वीट अशी रांगोळी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर सुरुवात केली आम्ही अन्नप्राशनच्या डेकोरेशनची तयारी. सुरुवातीला शुभ अन्नप्राशन हे नाव बनवून घेतलं आणि मागच्या बॅकग्राऊंडला लावलं मी आणि माझ्या मम्मीने. त्यानंतर खायच्या पदार्थांची मांडणी केली, खाली गालीचा अंथरला आणि मग वरती वेगवेगळे पदार्थ ठेवले. सगळे पदार्थ मिळून 56 झाले, म्हणजे 56 भोग म्हणायला काही हरकत नाही. आणि हे झालं फायनल डेकोरेशन आणि सगळ्या पदार्थांची मांडणी अशी झाली. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर मम्मीनी आणि मावशींनी दोघींनी मिळून कियांशचं औक्षण केलं आणि मग कियांशला पहिला घास आजी बाबांनी खाऊ घातला, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांनी. त्यानंतर मी खाऊ घातला आणि माझ्यानंतर माझ्या छोट्या भावाने खाऊ घातला, म्हणजे कियांशचा मामा. त्यानंतर हे आहेत माझे मावशी काका, म्हणजे कियूचे आजी आजोबा. ह्या दोघांनी खाऊ घातलं. आणि त्यानंतर कियूचे हे आहेत माऊ आणि मामा, म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा आणि मुलगी. तर असं झालं कियांशचं अन्नप्राशन. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे आहेत काही अन्नप्राशन दिवशीचे क्लिक केलेले फोटोज, गोड आठवणी. आणि माझा लुक होता यशोदा मैयाचा आणि लड्डू गोपाल बनवलं होतं माझ्या कियांशला. तुम्हाला कसा वाटला आमच्या दोघांचा लुक हे पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.